शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आज तिसरा दिवस उजाडला तरी जमा झाला नसेल तर तो नेमका कधी जमा होईल याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी वितरित करण्यात आलेला आहे, परंतु या हप्त्याच्या वेळेस मात्र हप्ता जमा होण्यास उशीर झालेला आहे. बहुसंख्य या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही हा चौथा हप्ता जमा झालेला नाही. तर काळजी करू नका, आज दिवसभरात किंवा रात्रीपर्यंत तुमच्या खात्यात हा हप्ता जमा होऊ शकतो किंवा उद्यासुद्धा जमा होऊ शकतो. हप्ता तर जमा होणारच आहे, परंतु यावेळेस काय झालेलं आहे की थोडं तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी हप्ता जमा होण्यास उशीर होत आहे. तर काळजी करू नका, तुमचा हप्ता जमा झालेला नसेल तर आज तो नक्कीच जमा होऊन जाईल, रात्रीपर्यंत जमा होऊ शकतो, कारण आमचा काल रात्री 11:30-12 वाजता जमा झालेला आहे. आणि तुम्ही तुमचं pfms.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुमचं जे पेमेंट स्टेटसमध्ये DBT status ट्रॅकरमध्ये तुमचं या ठिकाणी स्टेटस चेक करू शकता. PM किसान योजनेचं रजिस्ट्रेशन ID तुम्हाला लागेल. ते चेक केल्यानंतर जर तुमचं त्या ठिकाणी बँकेचं स्टेटस या ठिकाणी सेंड टू बँक दाखवत असेल तर नक्कीच तुमचा हा हप्ता या ठिकाणी आज किंवा उद्यापर्यंत जमा होऊन जाईल. तर त्या स्टेटस कसं चेक करायचं सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की पाहून घ्या. आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.